तिने बांधली ना, बांधली नसत ते, बांधली असत.
झाली का सुरुवात झाली का?
ब ब बदकाचा ब भटजीचा नसतो तिथं. कोणत्या शाळेत होती ग?
पण दोनच अर्धे
कोणत्या शाळेत होती ग तू?
शाळेतच नव्हतं, शाळेतच नाही घातलं माझ्या बापू.
मग मास्तर सर सर शिकवत होते तेव्हा तू काय झोपा काढाय खात असशील तू.
आम्ही डिअर तोडवायची मास्तरची.
नाही खात असशील तू. वा वा ना
आमचं मास्तर आम्हाला जेवण झालं की डिअर तोडवायला उभं करायचं.
इकडं बघ. कसं
खोटं खोटं हा खरंच सिरियस.
सरांचं नाव सांग.
लोखंडाचं.
आहेत का, असते का?
हाताने
हा का? तुला शिकवलं म्हणल्यावर काय त्यांचं अस्तित्व तिथंच संपलं. अगं ऐक ना, त्या बाईने तशी नॉट बांधायला जेवढा खर्च केलाय ना, साईडला घ्यायला हे ते, मला तशी बांधता येते. ती किती कापड वेस्ट गेलं इथून इथपर्यंत.
आवाज येऊ का?
फक्त नॉट तिकडं वरून बांधायची.
हिच्याकडून ट्रेनिंग का पाचशे रुपये घ्या.
तू पाचशे दे, तुला लिपस्टिक लावायला शिकवणार आहे मी.
नको, मला जमते आता.
नाही जमत त्या बावालीच्या.
जमते हा.
माझा कॅमेरा ब्लर होईन असे तोंड दाखवलं. स्नेहल बघ बिचारीचं दुखायला लागले, किती शांती नाही तर लई उधळली असते.
तुला तुझं पोट दुखत.
बघ ना बिचारे.
जुलाब जुलाब.
गुलाब गुलाब. ए आपल्याकडे ध्रुव आहे ना, देवाला ठेवून जाऊ आम्ही, ठेवून जातो तुला इथं, चालेल ना?
हा. दुर्वा तीच ना मग. हे ही दुर्वा आहे, हे आमच्याकडे आहे. सोडून यायच्या.
ए अजून एक कुठे गेलं पोरग आपलं? अगं बा मोठ भैया, तुला काय घ्यायचं इथून?
मला चप्पल घ्यायची.
हा पटक्यात सांग. काहीच नाही घेणार मी, खेळणी बी नाही आणि खुळणी बी नाही.
नाही, काहीच नाही.
खरं खरं सांग. स्नेहलच्या मागे लागणार का तू?
नाही.
खरं सांग, खरं सांग.
नाही. नाही.
याला काय घ्यायची ग?
मंदिराच्या तिथल्या चपला चोरायच्या आम्हाला दोघांना.
हा हा हाय तेच भेटलाय नशिबाने नवीन बाबा. चल दादा पुढे बघ आपला.
शिव, चल आपण चपला.